सणासुदीच्या दिवशी प्रत्येकाच्याच घरात काही ना काही गोडधोड हे बनवलं जातं. तर रक्षाबंधन विशेष अगदी झटपट बनणारी आणि कमी साहित्यामध्ये चवीलाही अतिशय चविष्ट लागणारी अशी ही मिठाई कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर ही मिठाई बनवण्यासाठी आपल्याला इथे ओरिओ बिस्किट लागणार आहेत. 1 ते 2 पॅकेट घ्यायचे आणि त्याच्यामधील अशा पद्धतीने बिस्किट आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. नंतर त्याची क्रीमसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हे ओरिओ बिस्किट आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये काही बदाम घालून घेत आहे आणि नंतर याच्यामध्ये ओरिओ बिस्किट घालून घ्यायचे आहेत आणि एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे दाखवलेले आहे त्याप्रमाणे तुम्हाला याला वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे एक मी बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये हे ओरिओ बिस्किट आणि बदाम याचं वाटण घालून घेत आहे. हे वाटून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी दूध किंवा दुधावरची साय घातली तरी चालेल, दोन्हीपैकी काही घातलं तरी चालेल. ती थोडं थोडं करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित छान मळून घ्यायचं. सोबतच तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर तीसुद्धा याच्यामध्ये घालून घ्या. मिल्क पावडर घेतल्यामुळे जेव्हा आपण ही मिठाई बनवू किंवा याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे तेव्हा ती लाटताना एकदम व्यवस्थित छान लाटली जाईल. तर अशा पद्धतीने मी लागेल तसं तसं याच्यामध्ये दूध आणि थोडीशी साय आहे ती घालून घेते. तर साय ऐवजी तुम्ही ते कंडेन्स मिल्क घातलं तरीही चालेल, परंतु तेव्हा मात्र मिठाई बनवत असताना तुम्हाला साखरेचे प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. आता हे बॅटर तर बनवून झालं. आता इथे मी 2 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये 1 चमचाभर विलायची आणि जायफळ पावडर घालून घेतली आणि चवीनुसार साखर घालून घेतलेली आहे. तर 2 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे आणि याच्यामध्ये पण दूध घालून अशा पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे, असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे कंडेन्स मिल्क जर तुम्ही वापरलं तर मिठाई जास्त दिवस टिकेल आणि तेव्हा मात्र तुम्हाला इथे साखरेचे प्रमाण थोडेसे कमी करायचे आहे, कारण कंडेन्स मिल्कमध्ये थोडासा गोडवा असतो, त्याच्यामुळे साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार ठेवायचं आहे. आता इथे एक मी प्लॅस्टिकचा असा कागद घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे बटर पेपर असेल तरी तो घेतला तरी चालेलच. तर अशा पद्धतीने याच्यावरती आणखीन एक मी हा प्लॅस्टिक कागद घालून घेतला आणि याला अशा पद्धतीने लाटून घेत आहेत. तर लाटत असताना थोडंसं सुरुवातीला हे फाटल्यासारखं होतं, परंतु परत व्यवस्थित छान असं हे लाटलं जातं.
अशा पद्धतीने याला लाटून घ्यायचं आहे आणि वाटलंच तर तुम्ही याच्या साईडच्या कडाही नंतर बतईने किंवा सुरीने कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी याला लाटून घेतलं. याच्यानंतर आता आपण ओरिओ बिस्किट जे मळून घेतलेले आहेत, जो गोळा बनवून घेतलेला आहे तो पण घ्यायचा आहे आणि त्याला पण लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता लाटत असताना हे थोडंसं चिरत होतं, म्हणजे याला चिरा पडत होता, कारण याच्यामध्ये मिल्क पावडर मी घातलेली नव्हती. तर तुम्ही हे बनवत असताना याच्यामध्ये मिल्क पावडर घालून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित छान लाटलं जाईल आणि नंतर आपल्याला ते व्यवस्थित सेट पण करता येईल. तरीही मी याला अशा पद्धतीने सेट करण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी हे व्यवस्थित छान सेट झालेलं आहे. आता अगोदरचं जे आपण बनवून घेतलेलं आहे त्याच्यावरती हे अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि याचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर अगदी अलगद हाताने आणि सावकाश याचा असा हा रोल बनवून घ्यायचा, म्हणजे आपल्या मिठाईला याच्यामुळे छान असा सेप येतो आणि ती दिसायला पण सुंदर अशी दिसते. अशा पद्धतीने रोल बनवून घेतल्यानंतर याला आपल्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण अर्धा तास आपल्याला याला सेट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अलगद इथे मी रोल बनवून घेत आहे आणि नंतर याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर ही मिठाई गॅस न पेटवता अगदी झटपट अशी बनवून तयार होते. आणि याच्यामध्ये महत्त्वाच्या अशा तीन गोष्टी आहेत. जेव्हा आपण हे ओरिओ बिस्किटचे मिश्रण व्यवस्थित मळून घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर टाकून घ्या. नंतर आपण इथे जे डेसिकेटेड कोकोनट घेतलं त्याच्यामध्ये दूध थोडं थोडं घालूनच नंतर ते छान असं मळून घ्या. एकदम जास्त दूध घातलं तर ते जास्त पातळ असं होईल. तरी ते अशा पद्धतीने अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि आपली मिठाई छान अशी सेट झालेली आहे. आता याला आपल्याला सुरीने कट करून घ्यायचं आहे. तर कट करून घेत असताना तुम्ही इथे पाहू शकता दिसायला ती एकदम छान अशी दिसते आणि आपल्याला वेगळं काहीतरी बनवलं याचा पण आनंद होतो. अशा पद्धतीने आपली ही मिठाई ते बनवून तयार झालेली आहे. दिसायला तर ही सुंदर दिसतेच, परंतु खायलाही तेवढीच चविष्ट लागते. रक्षाबंधन विशेष आपली ही mithaai recipe आहे. तर अशी मिठाई जर तुम्ही तुमच्या भावाला बनवली तर तुमचा भाऊ तर खुश होणारच आहे आणि आपला वेळही वाचणार आहे, तसेच आपले पैसेसुद्धा वाचणार आहेत आणि आपण स्वतः काहीतरी बनवल्याचा आपल्याला आनंदसुद्धा होणार आहे. फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही ओरिओ बिस्किटचे बॅटर बनवाल तेव्हा त्याच्यामध्ये पण मिल्क पावडर टाकून घ्या. नंतर डेसिकेटेड कोकोनट याचं मिश्रण मळून घेत असताना थोडं थोडं करून त्याच्यामध्ये दूध घाला आणि हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्या. अशा पद्धतीने जर ही मिठाई बनवलीत ना तर अगदी झटपट बनवून तयार होते. तर आजची आपली ही रेसिपी इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका.
आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.